श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पितृदोष म्हणजे काय? पितृदोषावर कोणता उपाय आहे? पितरांचा वास कोठे आहे? पुनर्जन्म कसा होतो? ज्यांना मुलगा आणि मुलगी नसेल त्या महिलांनी पितृविधी करावा का? तर आज आपण ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा काळ पितर आणि पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सर्वोच्च काळ मानला जातो. पण बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती नाही. तर आपण पितृपक्षात कोणते दान करावे, पितृदोष म्हणजे काय, पितृदोष निवारण कोणते उपाय आहेत, त्यांचा विधी कसा करावा ह्याबद्दल पूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. महाभारतात आपण पाहिले आहे की कर्ण किती दानशूर होता. त्याने त्याचे कुंडले कवचसुद्धा दान केले होते. एवढे असताना सुद्धा कर्णाला मोक्ष मिळाला नाही. त्यावेळी कर्ण चित्रगुप्ताकडे गेला आणि त्यांना प्रश्न विचारला की मी माझ्या आयुष्यात सोने, संपत्ती, कवच, कुंडल, विद्या सर्व दान केली, तरी पण मला मोक्ष का मिळाला नाही? त्यावर चित्रगुप्त म्हणाले, तुझ्याकडून अन्नदान राहिले आहे, कारण तू देवऋणातून आणि ऋषी ऋणातून मुक्त झाला आहे, परंतु तू अन्नदान केलं नाही, त्यामुळे तुझ्यावर पितृऋण हे बाकी आहे, त्यामुळे तुला मोक्ष प्राप्त होत नाही. त्यावेळेस कर्ण म्हणाला की आता मला मोक्ष हवा आहे, मला माझे पितर माहीत नाही, मग मी अशा वेळी काय करू? चित्रगुप्ताने पूर्ण विधी कर्णाला सांगितली आणि 16 दिवस पृथ्वीवर पाठवले आणि अन्नदान करायला सांगितले. अन्नदान खूप महत्त्वाचे आहे. पितृपक्षात पितरांच्या नावाने अन्नदान करणं, वस्तुदान करणं हे खूप महत्त्वाचे मानले आहे. मग कर्णाने ब्राह्मण भोजन दिले, तेव्हापासून कर्णाला मोक्ष मिळाला अशी कथा सांगण्यात आली आहे. पितृपक्षात दानाला खूप महत्त्व आहे. अन्नदान करा, गोरगरिबांना तुम्ही पैसे दान करा, परंतु जास्तीत जास्त अन्नदानाला खूप महत्त्व आहे. पितृपक्ष वाईट नाही. एखादे काम करू तुम्ही चांगले काम या पितृपक्षात करू शकता. फक्त तुम्ही लग्न, मुंज, समारंभ इत्यादी करू शकत नाही. तुम्ही या महिन्यात नवी गाडी, घर घेऊ शकता. पितरांना तुम्हाला तुमची प्रगती, त्यांना तुमचा आनंद हेच पाहिजे. ज्यावेळी पितर पृथ्वीवर येणार आणि त्यांना त्यांच्या परिवाराची प्रगती पाहतील त्यावेळेस त्यांना खूप आनंद होईल आणि ते तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. त्यामुळं या पक्षात तुम्ही या गोष्टी करू शकता, परंतु एक लक्षात ठेवा, घर घ्या परंतु वास्तुशांती तुम्ही करू नका, लग्न मुंज तुम्ही यात करू नका. देवकार्य करण्यास या 15 दिवसात आपल्याला वर्ज्य आहेत, एवढ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. पितरांना हा पंधरवाडा त्यांच्यासाठी मान देण्यासाठी असतो, त्यामुळं पितरांच्या सेवा तुम्हाला या पंधरवाड्यात करायच्या असतात. पितरांचा वास दक्षिण दिशेला आहे. दान करताना कोणत्या वस्तू दान कराव्या? आता तुम्हाला पितरांसाठी कोणत्या वस्तू दान करायच्यात, तर सर्वप्रथम अन्नदान करा. शिक्षणासाठी ज्यांना आर्थिक गरज असेल त्यांना तुम्ही तेच पण दान करू शकता. ब्राह्मण भोजन तुम्ही इथं घालू शकता.
तर पुनर्जन्म हा होणारच आहे. आपण गेलेले लोक कुठे गेले ते आपल्याला माहीत आहे का? तर नाही. ते कुठे जन्मणार आहेत का ते पण आपल्याला माहीत नाही. मग आपण पितराविषयी हा प्रयत्न करत असतो की त्यांना मोक्षासाठी आपण हा प्रयत्न करायचा असतो. आपल्याला ते पुनर्जन्म हाच असतो, परंतु तो कुठे असतो आपल्याला तो माहीत आहे का? नाही ना. फक्त आपण आपल्या पितरांच्या मोक्षासाठी हे प्रयत्न करत असतो. तुम्ही पितरांना जेवढ्या लवकर मोक्ष द्याल तेवढी लवकर तुमची प्रगती होईल. पितरांच्या ऋणातून तुम्ही मुक्त व्हाल. पितृदोष म्हणजे काय? तर पाहूया पितृदोष म्हणजे काय. तर मुळात हा दोष नसतोच. पितृदोष म्हणजे दोष आपण म्हणतो ना पुढे, तो दोष नसतोच. तुम्ही त्यांचं ऋण फेडू शकत नाहीत, त्यामुळे आपल्याला तो दोष लागतो. तुम्ही तुमचे पूर्वज तुम्हाला सर्व प्रॉपर्टी देऊन गेलेत, ते सर्व बरोबर घेऊन गेलेत का? नाही ना. ते प्रॉपर्टी तुम्हाला दिली ना त्यांनी, मग तुम्हाला त्याचं ऋण फेडायचं आहे, एवढंच करायचं, बाकी काही नाही. म्हणून आपल्याला ते दोष लागत असतात. उदाहरणार्थ सांगायचं तर तुम्हाला संतती न होणे, तुमची प्रगती न होणे, पैसा न टिकणे, म्हणजे कुठलीच प्रोग्रेस तुमची कुठेतरी थांबते, त्याला आपण पितृदोष लागणं असं म्हणतात. तर आपल्याला हे कशामुळं होतं हे काही ठिकाणी कळत नाही. त्यामुळं कारण नसताना तुमचं एखादं काम होत चांगलं हे होत नाही. तुम्ही सर्व गोष्टी चांगल्या करता, जसं की तुम्ही देवकार्य करता, वास्तुदोष निवारण तुम्ही करता, सर्व व्यवस्थित चालू आहे, परंतु तुम्ही पितराचं काहीच करत नाही. त्यामुळं तुमच्यामध्ये ह्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे एकदा वर्षातून ज्या ठिकाणी तुमची घरातील व्यक्ती मरण पावली ना, ज्या दिवशी तुमच्या घरातील व्यक्ती मरण पावली त्या तिथीला तुम्ही पितृपक्षात त्यांच्यासाठी श्राद्ध पितृश्राद्ध हे करू शकता. तुम्हाला जर त्यांची तिथी माहीत नसेल किंवा काही अडचण त्या दिवशी आली असेल तर सर्व पितृ आमोशाला तुम्ही त्यांचं म्हणजे पितृ हे जीव घालू शकता. तुम्हाला एवढ्या सूट मिळाल्यात या कलियुगात, तुम्हाला एवढ्या सूट मिळाल्यात, फक्त एकच दिवस त्यांच्यासाठी तुम्हाला द्यायचा आहे, तो सुद्धा तुम्हाला तो देऊ वाटत नाही. त्यामुळं एक दिवस तरी तुम्ही त्यांच्यासाठी नक्कीच द्या, तुम्हाला ते नक्कीच भरभरून आशीर्वाद देतील. जशी दैवी शक्ती आहे ना, तशीच पितृशक्ती पण आहे, ती चांगलीच आहे. फक्त तुम्ही त्यांना एक दिवस तो देत नाही म्हणून तो दोष आपल्याला लागतो. पितृ हे चांगलेच आहेत, त्यांना वाटतं का आपल्या पूर्वजा म्हणजे त्यांना वाटतं का आपल्या मुलांचं नातवांचं वाईट व्हावं? नाही ना. त्यांना फक्त ते मोक्ष मिळण्यात जे अडथळे येतात ते पूर्ण करण्यासाठी ती आपल्याला सेवा मागतात. ते प्रॉपर्टी मागतात का? नाही ना. मग ही एक दिवसाची सेवा तुम्ही त्यांच्यासाठी नक्की करा, अन्नदान करा. तर पितृदोषामुळे कोणते अडथळे येतात हे आपण पाहिलं आहे. तर पितृदोषामुळे लग्न न होणे, संतान प्राप्ती न होणे, तुमचं मुलाचं मुलीचं लग्न न जमणे, मोक्षात अडथळे येणे यासारख्या गोष्टी पितृदोषामुळे घडत असतात. तर आता पितृदोषावर कोणता उपाय आहे? तर आपण पितृपंधरवाड्यात काय करायचं, पितृपंधरवडा हा 15 दिवसाचा असतो.
तर त्या दिवशी काय करायचं, दक्षिण दिशेला आपल्याला दिव्याची जे आपलं तोंड आहे ते दक्षिण दिशेला आलेलं पाहिजे. हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, दक्षिण दिशा ही पितरांची असते. तर तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला 24 तास आपल्या घरात 15 दिवस कंटिन्यू ठेवायचा आहे आणि त्या पितरांना स्मरण करून तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. पितृपक्षात तुम्ही हे नक्की करा, बघा तुमचे पितर नक्कीच खुश होतील. पितृपक्षात तुम्ही तर्पण करा. तर्पण कसं करायचं आता, तर काय करायचं, सर्वप्रथम तर्पण म्हणजे अंगठ्यावरून पाणी सोडणे हे माहीत आहे, पण आता सर्वप्रथम काय करायचं, उजव्या हातात आपल्याला पाणी घ्यायचं एक पळी, एक वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि आपला हात आता सरळ करून आपण पाणी त्याच्यात सोडून द्यायचे. दुसरा वेळ नंतर दुसरं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, ते आपल्याच उजव्या हातात घ्यायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि ते पाणी आपल्याला डाव्या हाताच्या साईडकडे सोडून द्यायचं आहे. नंतर आपल्याला तिसऱ्यांदा पाणी घ्यायचं. आता हे तिसरं तर्पण आहे. तिसऱ्या वेळेस पाणी घेताना आपल्याला ते पाणी अंगठ्यावरून खाली गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते पाणी त्या ताटात सोडायचं आहे. म्हणजे पहिलं पाणी हे आपण देवतर्पण झालं, दुसरं ऋषीतर्पण झालं आणि तिसरं हे पितरतर्पण झालं. हे करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही करताना त्यावेळी एक थेंब जरी तुमच्या पितरांच्या नावाने दिला ना तरी तो त्या पितरांपर्यंत पोहोचतो आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे तर्पणाचे खूप महत्त्व आहे. तिसरा उपाय म्हणजे कावळ्याला घास द्या. कावळ्याला घास तुम्ही अवश्य द्या. दर अमावस्येला तुम्ही दुपारी 12 वाजता कावळ्याला घास नक्की देण्याचा प्रयत्न करा. अन्नदान करणं खूप महत्त्वाचं. आणि म्हणते पितृपक्षात अन्नदान तुम्ही नक्कीच करा. ब्राह्मणांना शिदा द्या. पितरांना च्या स्मरणार्थ तुम्ही ब्राह्मणांना शिदा द्या. त्याच्यामध्ये तेल, काशीफळ, भोपळा तुम्हाला कुठेही मिळून जाईल. आजकाल तो मार्केटमध्ये म्हणजे आपण जिथं भाजी घेतो तिथं पण अवेलेबल असतो. गव्हाचं पीठ, डाळ, तांदूळ, गूळ इत्यादी वस्तू आपल्याला ब्राह्मणाला शिदा म्हणून द्यायची असते. ते जमत नसेल तर तुम्ही केळ, दूध हे पण वस्तू तुम्ही दान देऊ शकतात. तर पितृपक्षात ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच दान देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर्पण केलेल्या पाण्याचं काय करावं आता, तर ते पाणी तुम्ही झाडाला घालायचं नाही, ते बेसिनमध्ये टाका. तर्पण ही महिला, पुरुष, लहान मुले कुणीही करू शकतं. घरातील ज्या व्यक्तींना शक्य होईल त्यांनी हे करू शकतं. कारण तर्पण करणे म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा विधी असतो, त्यामुळे कुणीही करू शकता. पितृदोष निवारण्यासाठी विधी तर काय आपण बघितलं आहे, आपल्या जर कुंडलीत पितृदोष असेल, नारायण नागबळी असेल तर आपल्याला नाशिकला जाण्यास सांगितले जाते. पितृदोष निवारण्यासाठी तुम्ही नाशिकला जाऊ शकता. नंतर गया, प्रयाग, काशी इत्यादी तीर्थ आहेत जिथं पितृनिवारण करण्यात येतं. तर आजच्या पिढीला हे गोष्टी आजची पिढी ही मानत नाही. वडिलांनी एखाद्याला खूप कमवून ठेवले, परंतु काही मुलं ते उडवतात, लक्ष्मी त्यांची लुप्त होते, त्यांचं लग्न जमत नाहीत. ह्या गोष्टी जेव्हा येतात, जेव्हा अडचणी त्यांच्या जीवनामध्ये येतात, त्यावेळी आपण बघायला जातो की कशामुळे हे होते माझ्या कुंडलीत. त्यावेळेस आपल्याला हे विधी करायला सांगितले जातात. त्यामुळं तुमच्यावर संकट येण्याआधीच हे विधी तुम्ही अवश्य करा. त्यामुळं तुम्हाला पुढचे असे जे काही अडचणी येतात ना ते येणार नाहीत. ज्या घरात पुरुष नाहीत त्या महिलांनी पितृदोष म्हणजे जे तर्पण म्हणतात ना ते करावं का? तर हो, ज्या घरात महिला म्हणजे पुरुष नाहीत त्या महिलांनी हे केलं तरी चालेल. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर माता सीतानं दशरथ राजासाठी मातृगया, मातृगया म्हणजे जिथं फक्त महिलाच ह्या पिंडदान करू शकतात, म्हणजे नारायण नागबली यासारखे पितृदोष निवारणसारखे विधी हे मातृगयाला केले जातात. तर सीतेने स्वतःच्या सासऱ्यासाठी म्हणजे दशरथ राजासाठी हा विधी केला होता, त्यामुळे महिलांनी अवश्य करा.